राधाकृष्ण विखे पाटील हा मुळात कारखानदारांचा नेता आहे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांची पाचवी पिढी महाराष्ट्राच्या राजकारणात आहे. यांनी कारखानदारीमधून साखर साखर कारखान्यामधून पैसे कमवणे आणि त्या पैशामधून परत निवडणुका जिंकणे याशिवाय यांनी काय केलंय? या विखे पाटलांच्या नावावरती एखादी चळवळ आहे का? चळवळ म्हणजे तुम्ही परत म्हणाल कारखान्याची चळवळ. सामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून कुठली चळवळ यांनी लढली? काय माहिती आहे विखे पाटलांना सोशल जस्टिस? आणि मुळात ही जी समिती नेमली गेली हीच बेकायदा समिती आहे. त्यातली एक पाच सहा पानं तर वाचली का या विखेने? आणि विखे पाटलाचं काय दुःख नाही माहिती आहे का? मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा आहे. सारे महाराष्ट्रात तेरा चौदा करोड जनता राहते, इथं ओबीसी, भटके, दीनदलित राहतात. कारखाना चालवून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता येत नाही, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. महाराष्ट्रामध्ये किमान पाच सहा जिल्ह्यामध्ये आपला प्रभाव निर्माण करावा लागतो आणि तो प्रभाव निर्माण करण्यासाठी रात्रंदिवस फिरावं लागतं. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला आणि पाच सहा कारखाने मोठ्या वायनरी मोठ्या प्रमाणात चालवल्या म्हणजे महाराष्ट्राचं आत्ता तर तुम्ही सोडून द्या, आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची ही दिवा स्वप्न तुम्ही सोडून द्या. महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी दीनदलित लोक महाराष्ट्राचं राजकारण ठरवतील.